रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. उद्या आमच्या गावात सकाळी 1:30 वाजता ग्रामसभा आहे. तरी आमच्या गावात भरपूर असे लोक ग्रामसभेला अवेलेबल असतात. भरपूर सारे लोक येतात, ग्रामसभेला बसतात. ग्रामसभेचे विषय सर्व काही लोक फॉलो करतात, काही लोक करतात, काही लोक फॉलो करत नाहीत. आणि उद्या तर आमच्या सूर्य चौगलेवाडी ग्रामपंचायतीची उद्या ग्रामसभा होणार आहे. आणि ग्रामसभेला उद्या काय मी व्हिडिओ तुम्हाला बनवाय नसणार आहे, का तर उद्या आम्हाला बाहेर जायचं आहे, त्यामुळे मी उद्या तुम्हाला दिसू शकत नाही मित्रांनो. आणि ग्रामसभेचं बरेचसेच मुद्दे मांडले जाणार आहेत उद्याच्या विषयामध्ये. बरेचसे ग्रामसभेला आमच्याकडं पलीकडे साईडला का बोरगेवाडी नाव म्हणून एक नवीन वसाहत आल्या, त्या गावाचं बी त्या गावची लोकं येणार आहेत. त्यांचं गाव अटॅच करून घेण्याचं आहे आपल्या चोगलेवाडीला. आणि त्यांची ग्रामपंचायत वेगळी, आपली ग्रामपंचायत वेगळी, पण ते एकच ग्रामपंचायत करायची आहे. आणि एकच हे आहे जे आमचे ग्रामसेवक आहेत ते दोन्ही गावांना एकच करायचं आहे. त्यासाठी ते सगळे ॲडजस्टमेंट करायचं आहे उद्याच्याला. उद्याची ग्रामसभा खूप छान होणार आहे मित्रांनो. तरी हा माझा व्हिडिओ बघणारा सर्व बंधू आणि भगिनींनो आणि भाविकांनो, एक मी तुम्हाला असं सांगतो की उद्याच्या ग्रामसभेला सर्वांनी हजर राहा. उद्याच्या ग्रामसभेत खूप मोठे मोठे असे विषय निघणार आहेत. त्याच्यावर खूप सारी सल्लामसलत होणार आहे. त्या सल्लामसलतीमध्ये आपलं पण थोडंफार विचार तुम्ही मांडू शकता. आपल्या विचाराला त्या मसलतीत दाद दिली जाणार आहे. तरी मित्रांनो सगळ्यांनी उद्याच्या ग्रामसभेला आठवणीने 1:30 वाजता हजर राहायचं. हा मेसेज करण्याच्या मागचं कारण आहे की हा प्रायव्हेट फक्त गावासाठी आहे, पण हा मी आज मेसेज यूट्यूबवरून दाखवतोय का तर माझ्या गावातली बरेच लोक, बरेच माझ्या गावची मित्रमंडळी माझा रोजचा चॅनल अपडेट रोज सगळ्यांची कमेंट असते मला. रोजच्या रोज नवीन माझे जे व्हिडिओ होते ते माझ्या गावातली सर्व लोकं बघतात, बाहेरची बी लोकं बघतात, पण जास्त करून माझ्या गावची लोकं बघतात. आणि गावची लोकं हर एक वेळेला आमचे शशिकांत महाराज मला म्हणतात, हा व्हिडिओ इथं चुकला, हा व्हिडिओ तिथं चुकला, तुम्ही हे शब्द बोलायला पाहिजे होता, तो शब्द बोलला नाही तुम्ही. म्हणजे असे समजून सांगतात मला, प्रोत्साहित करतात की तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता आणि तुमच्या व्हिडिओमध्ये बाकींच्या लोकांनाही प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ बनवणार. मी एकदम साधा आणि सरळ राहणारा माणूस आहे. माझा व्यवसाय शेळीपालनाचा आहे आणि ग्रामरोजगार सेवकाचंही काम करतो मी. म्हणजे दोन दोन कामं करतो. आणि त्याच्यानंतर एक तिसरं काम म्हणजे माझा यूट्यूबचं चॅनल आहे, मी यूट्यूब बनवतो. आणि आणि अशी आमच्या गावाकडची माणसं नावं ठेवणारे मला भरपूर सारे असतात. नाल्याच्या जे मी व्हिडिओ टाकतो ते नाल्याची जाहिरात करून मला असं नावं ठेवतात, पण त्यांना काय माहिती ग्राम क्षेत्रावर जे काम झालं आहे त्याची जाहिरात केली जात नसते का? तर हा पुरावा असतो आपल्याकडे की हे नाला ह्या ह्या तारखेला साफ केला म्हणून. पण हे अज्ञान बालकासनी कोण सांगणार? अज्ञान बालकांना हे कळत नाही असते. त्यामुळं जाहिराती म्हणण्यापेक्षा या दिवसाची नोंद केली जाते माझ्या रेकॉर्डमध्ये, यूट्यूबच्या चॅनलला नोंद होती. आणि त्यामुळं यामुळं जे काय काम केलं जातं त्याची नोंद आम्ही नाल्याची, आता कालचाच तुम्हाला मी नाल्याचा व्हिडिओ दाखवला, नाल्याच्या व्हिडिओची नोंद झाली. परवा दिवशी 2 दिवस तुम्हाला मी मशानभूमिकाचा रोड दाखवला, एक खालच्या रोडची हे करून दाखवलं, म्हणजे नोंद झाली हो, त्या रोड बनवलेली नोंद झाली आपल्या इकडं. उद्या जर कोणी म्हणलं की कधी रोड बनवला होता, ही तारीख काढायची, त्या तारखेवर तुम्हाला आमच्या गावाचा झालेला रोड दिसणार. असं यासाठी माझ्या यूट्यूबवर मी व्हिडिओ बनवतो. आणि आमच्या गावातले लोक, काही लोकांना आवडतं, काही लोकांना आवडत नाही, काही लोकांना आवडत होतात मला ठेवू द्या, मी त्यांच्याकडे लक्षच देत नाही, काही गरज नाही हो लक्ष द्यायची. कोणी काय म्हणतं त्याच्याकडे लक्ष न देता तुम्ही काय करता त्याच्याकडे लक्ष द्या आणि त्याच्यावर फोकस करा. तुम्ही जर फोकस त्याच्यावर त्या गोष्टीवर चांगला ठेवला तर तुम्ही कधी पुढे जाणार. दुनिया किती कुणीही नावं ठेवू द्या, म्हणून त्यांच्या मागं लागायचं नसते. रस्त्यानं चाललेला हत्ती कुत्री किती भुकली तरी हत्ती त्यांच्या पाठीमागं लागत नसतो मित्रांनो, हे नेहमी ध्यानात ठेवा. माझं पण तसं असतं, कोणी काय बोललं मी लय लक्ष घालत नाही. आता तो जाता जाता म्हणून गेला कसले नाल्याचा व्हिडिओ बनवत, अरे तुला काय माहिती आहे त्यातली सांगा, माहिती आहे का तुम्हाला या नाल्याचा व्हिडिओ? जर कालचा व्हिडिओ आज माझ्याकडे तारीख नोंद झाली ना, किती तारखेला नालं साफ केलं म्हणून, झाले का नाही मित्रांनो तुम्ही बघा. हे कारण असते, ते कारण असते काहीतरी, कारण असल्याशिवाय मी हा व्हिडिओ बनवत नसतो. नाल्याची साफसफाई झाली, आज सकाळी पण झाली, मी सकाळी बनवू शकलो नाही व्हिडिओ. सकाळी मी पाण्यावर गेलो होतो केस वाटत, त्यामुळं माझ्याकडे व्हिडिओ झाला नाही, व्हिडिओ काय बनवता आला नाही. पण उद्या मित्रांनो सर्वांनी नक्की आठवणीनं बरोबर 1:30 वाजता हनुमान मंदिर चौगुलेवाडी या ठिकाणी ग्रामसभेला हजर राहा आणि आम्हाला असं सहकार्य करा. सहकार्य करशीला तर आमची ग्रामपंचायत तुमची ऋणी राहणार आहे मित्रांनो. सगळ्यांनी हजर व्हायचं. जर आणि कोणाचा घरपट्टी भरायची राहिली असेल, पानपट्टी भरायची राहिली असेल तर तीही पानपट्टी भरून टाका मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला 30 एप्रिलपर्यंतची मोहलत दिलेली आहे ग्रामपंचायतीनं. एवढं करा. या व्हिडिओला नक्की पहा, याच्यातला विषय समजून घ्या, मी बोललेला विषय समजून घ्या. आणि या व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.